दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर येथे एका व्यक्तीला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने झालेल्या मारहाणीतील आरोपी अखेर जेरबंद करण्यात आले. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार Nashik शहरातील दाखल गुन्ह्यातील पाहिजे आणि फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 सक्रिय झाली. दिनांक 6 ऑगस्ट रोजी देवळाली कॅम्प police ठाण्यात गुन्हा नंबर 81/2025 भारतीय दंड संहिता कलम 109, 118(1), 115(2), 351(2), 352 आणि 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल झाला. या प्रकरणातील आरोपी शोधण्यासाठी गुन्हे शाखेच्या टीमने 3 दिवस सतत देवळाली कॅम्प आणि भगूर परिसरात थांबून तपास केला. या तपासादरम्यान श्रेणी police उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक police उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गोपनीय बातमीदारामार्फत कळाले की पाहिजे आरोपी अलबक्स अली कुरेशी हा पंढरपूर वाळुंज भागात पळून गेलाय. सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण आणि मनोज परदेशी यांनी छत्रपती संभाजीनगर गाठले. तेथे पंढरपूर वाळुंज परिसरात सापळा रचून आरोपी अलबक्स उर्फ अली अल्ताफ कुरेशी व 21 वर्ष, राहणार सलामपुरा विठ्ठल मंदिराजवळ पंढरपूर छत्रपती संभाजीनगर याला अटक करण्यात आली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर त्याचा साथीदार कैफ उर्फ भुऱ्या जावेद शेख व 21 वर्ष, राहणार खोडेमळा साईबाबा मंदिराजवळ उपनगर Nashik यालाही खोडेमळा भागातून पकडण्यात आले. त्याने सुद्धा गुन्ह्याची कबुली दिली. दोन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प police ठाण्यात हजर करण्यात आले. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुडीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे आणि तेजस मते यांनी केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.